नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा स्पेशल असा हिरव्या मिरचीचा zanzanit ठेचा बनवणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते लसूण लागणार आहे आपल्याला वीस ते पंचवीस पाकळ्या, अर्धी वाटी आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, जिरे लागणार आहे आपल्याला दोन चमचे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. तेल गरम झालं की सर्व साहित्य एक एक करून आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आता सर्वात प्रथम आपण शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत छान असे मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. शेंगदाणे छान भाजले की आपली ठेच्याची टेस्ट फार छान लागते. तोंडी लावण्यासाठी आपण कधीही हा ठेचा खाऊ शकतो किंवा भरपूर दिवस टिकतो हा, पाण्याचा अंश नसल्यामुळे. आता जो लसूण आपण निवडून घेतलेला आहे लसणाच्या पाकळ्या, त्या सुद्धा छान अशा तळून घ्यायच्या आहे तेलामध्ये. गोल्डन होईपर्यंत, सुगंध सुटेपर्यंत छान आपण याला फ्राय करून घेऊया. जिरे सुद्धा आपण यामध्ये टाकून भाजून घेऊया. आता हे झालं, भाजून झालं की फ्राय करून झालं की काढून घ्यायचं आहे सर्व, म्हणजे हे जिरे जळणार नाही तेलामध्ये. आता या मिरच्या आपण ज्या घेतलेल्या आहेत त्या सुद्धा सर्व यामध्ये टाकून घ्यायच्या आहे आणि छान अशा तळायच्या आहे. परंतु या मिरच्या तळत असताना किंवा भाजत असताना आपण थोडीशी खबरदारी घ्यायची आहे. या तेलात, गरम तेलात पडल्या की फुटतात, अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण येथे झाकण ठेवून घेतलेलं आहे. एक मिनिट भरासाठी आपण झाकण ठेवून घेतलं होतं. हे बघा, छान अशा मिरच्या सर्व आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता हे सर्व साहित्य एकत्रच पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण शेंगदाणे तळून ठेवलेले होते आणि लसूण तळून ठेवलेला सर्व एकत्र आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता या खलबत्त्यामध्ये आपल्याला हे ठेचायचं आहे. आपण हे मिक्सरमध्ये सुद्धा बारीक केलं तरी चालू शकेल, परंतु यामध्ये बारीक केल्यामुळे त्याची कन्सिस्टन्सी फार छान होते. आता मीठ टा-, टाकून घेतलेलं आहे आपण. मिठामुळे मिरच्या आणि लसूण पटकन बारीक व्हायला मदत होते इथे. हे बघा, झटपट आपला ठेचा बनून तयार झालेला आहे आणि खलबत्त्याच्या साहाय्याने बारीक केल्यामुळे फार असा छान त्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे. फार बारीकही होत नाही, आपल्याला जशा प्रमाणात पाहिजे तसा तो तयार होतो. हे बघा, एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे. आपण हा चार ते पाच दिवस आरामशीर स्टोअर करून ठेवू शकतो. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.